काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी सौ श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांची निवड. देगलूरकरांच्या इतिहासात पहिल्यांदाच मिळाले महिलेला मानाचं स्थान. देगलूर तालुका काँग्रेस अध्यक्षपदी सौ श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांची निवड झाली असून या निवडीचे सर्वत्र स्वागत आणि अभिनंदन केले जात आहे. ही निवड हे नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांच्या शिफारशीनुसार जिल्हा अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी केली आहे. सौ श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर हे उच्च शिक्षित, संस्कारक्षम कुटुंबातील असून काँग्रेस पक्षातील निष्ठावान पक्षनिष्ठ महिला पदाधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. उच्च शिक्षण घेऊनही राजकारण व राजकारणाची आवड असल्याने शासकीय नोकरीला पूर्णविराम देत राजकारणात पदार्पण केले. दरम्यान काँग्रेस पक्ष संघटन तळागाळात वाढविण्यासाठी अतिशय तळमळीने निष्ठेने काम करत कार्यकर्ते जोडत स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या सौ श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांची काँग्रेस पक्षाच्या देगलूर तालुका अध्यक्षपदी वर्णी लागल्याने तालुक्यातील राजकारण व समाजकारणातील कर्मचारी तथा महिला भगिनी विशेष आनंद व्यक्त करत आहेत. सौ श्वेताताई बस्वराज पाटील यांनी सतत प्रामाणिक कार्य करत स्वकर्तृत्वावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करून तालुक्यातील झुंजार महिला ठरल्या. विशेष म्हणजे सौ श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांच्या रूपाने प्रथमच देगलूरकरांच्या इतिहासात महिलेला एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रमुख पदावर काम करण्याचे मानाचं स्थान प्राप्त झाले आहे. त्याबद्दल सौ श्वेताताई बस्वराज पाटील म्हणाल्या की, हा केवळ माझा गौरव नाही तर संपूर्ण महिलांचा गौरव आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने पक्षाने घेतलेला निर्णय निश्चितच गौरवास्पद आहे. माझी निवड काँग्रेस पक्षाच्या देगलूर तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्व पक्षश्रेष्ठींचे धन्यवाद व्यक्त करते, असं त्या म्हणाल्या. देगलूर तालुक्यासह खानापूर सर्कलमध्ये मागील दहा ते पंधरा वर्षात निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला प्रचंड मताधिक्य मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा सौ श्वेताताई बस्वराज पाटील वन्नाळीकर यांनी उचलल्याचे सांगण्यात येते. मागील लोकसभा रणधुमाळी आधी एकीकडे काँग्रेस पक्षाला देगलूरातील अनेक दिग्गज सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करत असताना दुसरीकडे संकटात सुद्धा आपल्या काँग्रेस पक्षाशी सोबत राहत सर्वसामान्यांना सोबत घेऊन सक्रिय काम करून मताधिक्य काँग्रेसला मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले. त्यांच्या या कार्यकुशलतेचा काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी दखल घेत महिला पुरुष भेदभाव न करता एका पक्षनिष्ठ महिला पदाधिकाऱ्याला तालुक्याचे काँग्रेस कारभारी बनवल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
देगलूरच्या इतिहासात एक अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आहे. काँग्रेस कमिटीच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिलेला फादर बॉडीमध्ये स्थान दिलं आहे आणि आज आपल्यासोबत हितगुज करणार आहेत श्वेताताई बसवराज पाटील वनाळीकर. ताई, आपलं सर्वप्रथम देगलूर तालुका फादर बॉडीच्या कमिटीमध्ये अध्यक्षपद आपल्याला देण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपलं सर्वप्रथम माझ्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
खरं तर प्रामुख्यानं आजपर्यंत इतिहासात कधीच असं घडलं नाही, ते आज आपल्या माध्यमातून घडलेलं आहे. आपल्याला ही संधी प्राप्त झालेली आहे, तर एकूणच काय भावना व्यक्त करता?
सर्वप्रथम माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष बेटमोगरेकर साहेब आणि जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांना मनपूर्वक आभार, धन्यवाद, मनस्वी धन्यवाद.
कारण एकीकडे असं म्हटलं जातं की महिलांना सक्षम करावं, तर या माध्यमातून काँग्रेस जी कमिटी आहे ती महिलांना सक्षम करते असं वाटतं?
हो ना, आता माझ्या माझ्या अनुभवामुळे मला असं बोलावंसं वाटतं की आज जे त्यांनी मला हे अध्यक्षपद दिले याच्यामुळे मी ठामपणे सांगू शकते की काँग्रेस जे आहे ते महिलाच्या साठीच कार्य करणार आहे आणि करतच होतं. त्यांनी जे हे मला तालुका अध्यक्षपद दिलेलं आहे याच्यामुळे आणखी मी ठामपणे बोलू शकते की त्यांनी महिलांना समोर आणण्यासाठी आणि त्यांना सर्वस्व कर कार्य करण्यासाठी स्फूर्तपणे उत्साहित करण्यासाठी हे पद मला देऊन खूप मोठा आपलं मान मिळवलेला आहे. त्यांच्यामुळे त्याच्यामुळे मी त्यांना मनस्वी मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद आणि आभार मानते.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक निव विधानसभा आहेत व इतर निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकामध्ये आपली भूमिका कशी असणार आहे, काय करणार आहात?
काँग्रेसने जे हे ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे हे तालुका अध्यक्षपद देऊन या अध्यक्षपदाला पूर्णपणे उतरण्याचं कार्य मी करणार आहे. माझ्या परीने किंवा आमच्या सर्वांच्या परीने जेव जेवढे काही कष्ट आम्हाला घेता येतील तेवढं पूर्ण कष्ट घेण्याचं काम आम्ही करणार आहोत सर्वजण मिळून.